उमेद स्वयं सहाय्यता समूहातील महिलांची आर्थिक स्थिती सुधारावी, या महिलांना लखपती दीदी बनवण्याच्या उद्देशानं जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांच्या संकल्पनेतून सलग दुसऱ्या वर्षी श्री गणेश मूर्ती विक्रीसाठी ग्राम, तालुका, जिल्हा पातळीवर स्टॉल उभारण्यात आले. जिल्हा परिषद मैदान येथे उभारण्यात आलेल्या स्टॉलचं उद्घाटन 3 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता जिल्ह्याचे पालकमंत्री अब्दुल सत्तार यांच्या हस्ते करण्यात येणार आहे.
नमस्कार, मी अशोक सिरसे, प्रकल्प संचालक, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा, छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय विकास मीना सर यांच्या संकल्पनेतून मागील वर्षी गणेशोत्सवामध्ये महिला बचत गटातील सदस्यांनी उत्पादित केलेल्या गणेश मूर्तींच्या विक्रीसाठी स्टॉल उपलब्ध करून देण्याचा उपक्रम हा जिल्हा ग्राम विकास यंत्रणेमार्फत राबविण्यात आला. छत्रपती संभाजीनगरच्या औरंगपुरा येथील जिल्हा परिषदेच्या मैदानावर हे स्टॉल्स उभारण्यात आलेले होते. त्याचप्रमाणे तालुक्याच्या प्रत्येक ठिकाणी 5-5 स्टॉल्स उभारण्यात आलेले होते आणि ज्या ठिकाणी गणपती मूर्ती निर्माण केल्या जातील अशा गावामध्येही त्या बचत गटामार्फत या मूर्तींची विक्री करण्यात आलेली होती. तर मागच्या वर्षी खूप चांगल्या प्रमाणात या मूर्तींची विक्री झाली. गणेश भक्तांनी खूप सकारात्मक आणि मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद दिला आणि जवळपास 4 कोटींची उलाढाल त्या विक्रीतून बचत गटांची झालेली आहे. निश्चितच खूप मोठा नफा त्या माध्यमातून बचत गटांना झालेला आहे. हाच उपक्रम पुन्हा माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली याही वर्षी राबविण्यात येत आहे आणि या स्टॉल्सचं उद्घाटन यावर्षी म्हणजे उद्या दिनांक 3 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार अब्दुल सत्तार साहेब यांचे शुभ हस्ते आणि या भागाचे प्रतिनिधित्व करणारे खासदार माननीय संदीपानजी भुमरे साहेब, डॉक्टर कल्याण काळे साहेब आणि डॉक्टर भागवत कराड साहेब यांची उपस्थितीत, तसंच माननीय मंत्री अतुलजी सावे, विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे आणि इतर सर्व विधानसभा सदस्य, विधान परिषद सदस्य, संभाजीनगर विभागाचे आयुक्त, त्यानंतर महानगरपालिका संभाजीनगरचे आयुक्त, पोलीस आयुक्त, माननीय जिल्हाधिकारी, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात येणार आहे. याही वर्षी सर्व गणेश भक्तांनी बचत गटांनी निर्माण केलेल्या मूर्तींच्या खरेदीसाठी चांगला प्रतिसाद द्यावा, त्यांना प्रोत्साहित करावं आणि आमच्या बचत गटातील महिलांना लखपती होण्यासाठी, लखपती दिदी हा सन्मान प्राप्त करण्यासाठी आपण हातभार लावावा अशी मी विनंती करतो. धन्यवाद.